तो एक पॅच तुम्हाला काय नाव आहे त्या अंकलेश्वर आणि इकडचं तिथपर्यंत एक तुम्ही पाहू शकता. आणि आणखीन तुम्ही ह्याच्यामध्ये राजस्थानमध्ये देखील समजा राजस्थानमध्ये अमृतसर जामनगरचा राजस्थानमधला म्हणजे जवळजवळ ऐंशी नव्वद टक्के भाग तुम्ही प्रत्यक्षरित्या पाहू शकता. याच्यामध्ये तुम्हाला ज्यावेळेस मी आत्ता तुम्हाला सांगितलं की जे काही इंटरचेंजच्या नक्षा आहेत, नक्षाच म्हणायचं त्याला, मग ती डबल ट्रम्पेट असो, डायमंड असो किंवा क्लोअर लिप असो किंवा हाफ ट्रम्पेट काही ठिकाणी अपवादाने तुम्ही पाहू शकाल. किंवा आणखीनच नक्षीदार बघायचं असेल तर मग ह्याला बघायचं, हैदराबादचा जो रिंग रोड आहे दीडशे ते एकशे साठ किलोमीटरचा. तर ह्याच्यामध्ये सांगायचं एक होतं मला की ह्याच्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट पाहायला मिळणार, त्याची उंची आणि तुम्हाला तिन्ही व्हरायटी बघायला मिळणार. म्हणजे किती, समजा आता आकड्यावर जाऊ नका, सातशे सत्तर मीटरच्या दरम्यान दोनशे फुटाचा तुम्हाला राजस्थानमध्ये अमृतसर जामनगर पाहायला मिळणार. एकदम रेडी कंडिशन, एकदम रेडी टू केटर. चारशे फुटात जसं म्हटलं मी तुम्हाला मुंबई पुणे एक्सप्रेसवे आहे, यमुना एक्सप्रेसवे आहे, जे जुनेच आहेत राज्य सरकारांचे. केंद्र सरकारचं जर म्हणलं तर आता दिल्ली मुंबईचा समजा राजस्थानमध्ये म्हणजे सोनापासून हरियाणाचा भाग असेल, युपीचा भाग असेल किंवा पुढं दिल्लीचा भागापासून राजस्थानच्या लालसोटपर्यंतचा भाग असेल किंवा गुजरातमधला भाग, तर हा लेटेस्ट चारशेचा आणि तीनशे चारशे म्हणजे एकशे वीस मीटर प्लस आणि तीनशेमध्ये म्हटलं तर खाली तुम्ही बेंगलोरला गेले तर म्हैसूरचा, तर तो महत्त्वाचा. आणि सगळ्यांचा प्रश्न असतो की service road, service road, service road. तर सगळ्यात महत्त्वाचं की केल्याने होते आहे रे आधी केल्याची पाहिजे. तर सगळ्यात महत्त्वाचं सर्व्हिस रोड फार महत्त्वाचा आहे, कारण कुटुंब पद्धतीमुळं म्हणा किंवा एकंदरीतच जी काही अपरिहार्यता आहे, लोकसंख्या म्हणा जी काय असेल, तर चाळीस फुटावरती आपल्या इथं मालक बदललेला आहे. तर त्यांनी आता ह्याला दिलेलं आहे बेंगलोर म्हैसूरला, किंवा आता तुम्ही ह्याच्या खाली जरी बघितलं जाऊन प्रत्यक्ष जाऊन बघा, त्यांनी कागदपत्री मेन्शन केला का नाही, पण संरक्षक भिंतीच्या आत तुम्हाला इगतपुरीपासून इकडे ह्याच्यापर्यंत डांबर पडलेलं दिसतंय, लक्षात आलं का? आणि तसं तर नदी पात्रालगत स्ट्रक्चर उभं करताना ते तिथं संरक्षक भिंतीच्या आत त्यांनी तेवढं डांबरीकरण अगदी ते मल्टी ॲक्सल जाऊसपर्यंत केलेलं आहे. एकंदरीतच काय आहे की आपण काय खानदानी असे काय म्हणतात त्याला, अमेरिका किंवा चायनासारखे किंवा जपानसारखे प्रगत देश नव्हतो. आता ह्या दहा वर्षात समजा नाही का, आता कसं आहे, काही जरी नवीन शेवटी आपण आता समजा मी टी शर्ट घातलाय किंवा ही फॉर्मल पॅन्ट घातली किंवा पायात स्लॅपर आहे नाही का ॲक्युप्रेशरची, तर एकंदरीत आपण किंवा हातात ही अंगठी आहे किंवा इकडं दुसरी आहे, तर एकंदरीत आपण एकदा बघतोच ना गडी मोडून की बाबा ट्राय करून, तर तसंच ट्रायल अँड एरर बेसच आहे ना. कुठं काय जगात काही काय म्हणतात त्याला, काही निश्चित नसतं. लक्षात आलं का? सगळ्यात महत्त्वाचं लोकसत्ता किंवा लोकशाहीमध्ये आपण पाहिलेलं आहे की काही जरी तुम्ही गॉटमॅट करायचा प्रयत्न केला, आता इथं पोर्शे प्र कार प्रकरण समोरचंच आहे, शनिवारी रात्री उशिरा रविवारचा आणि सोमवारचा जनक्षोभ, तर जनक्षोभासमोर नाही का काही गोष्टी तारतम्य भावानी त्यांना देखील एक सूत्रता आणावी लागते. तर कृषी प्रशा प्रधान देशामध्ये शेतकरी काय म्हणतात त्याला, शेतकऱ्याचं मत मतांतर नाकारून देश उभा राहणं कृषी कायद्याच्या वेळेस आपण पाहिलेलं आहे. तसं वाराणसी कोलकातामध्ये राकेश टिकैत आणि त्यांच्या त्या किसान मोर्चाचं मोठं योगदान आहे शेतकऱ्यांना जनजागृती करण्यामध्ये. आपण देखील पाटलीपुत्र डायलॉग एक यूट्यूब चॅनल आहे राजन तिवारींचं, त्याच्यामध्ये आपण त्यांना तशा प्रक्रियांबद्दल प्रबोधन केलेलं होतं आणि त्याचा प्रतिसाद त्यांनी म्हणजे काय म्हणतात शब्दाचा मान राखला आणि त्या हिशोबाने पाठपुरावा केला. तर आज म्हणजे जवळजवळ तिथला माणूस त्यांच्या हक्कांप्रती जागरूक झाल्यामुळं तो पूर्ण त्याची कर्तव्य आणि जबाबदारीने जी काही न्यायालयीन प्रक्रिया आहे त्या आशयाने दाद मागतोय. असो.